करावे शीतळ बहु झाली हळहळ, धीर नाही माझे पोटी झालो वियोगे हिंपुटी. तुका म्हणे दोरी कै ठेवी नमी पायी, धीर नाही माझे पोटी झालो वियोगे हिंपुटी. पांडुरंगा करू प्रथम.
हा फक्त आणि फक्त राजस्थानी आणि मारवाडी लोकांनी धंद्याचा आणलेला बाजार काय हा? माझ्या आईने कधी नऊ साड्या नऊ रंगाच्या नेसल्याच नाही. नेसल्या का हो? बघा तुम्ही थोडासा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल. एका घरामध्ये सासू आणि सून या दोन स्त्रिया राहतात, बरोबर की नाही? आता आज रंग कोणता आहे? कोणता आहे? मी काही लक्ष देत नाही त्या रंगाकडे, बरोबर की नाही? हा, नऊ दिवस नऊ प्रकारच्या साड्या नेसायच्या असतील तर सुनेला आणि सासूला दोन प्रकारच्या साड्या विकत घ्याव्या लागतात. बरं माऊली, आता असं चाललंय महिला मंडळांचं, मी जशी साडी नेसेल तशी आमच्या शिगवणवाडीत, माफ करा देऊळवाडीत कोणत्या स्त्रीची नसावी, बरोबर की नाही? मग अशी साडी काय दोनशे रुपयाला येते का हो? मी थोडीशी प्रस्तावना बाबा मी मागून जातो बरं का, माफ करा. थोडंसं पाच दहा मिनिटं हे गोष्टी बोलणं गरजेचं आहे. आम्ही नाही सांगायचं तर कुणी सांगायचं तुम्हाला? बघा, दोन साड्या हजार हजार रुपयाच्या सासू सुनेने एक दिवसासाठी घेतल्या. किती रुपये झाले दिवसाला? दोन हजार. नऊ दिवसाचे किती झाले? माझं गणित थोडंसं कच्चं आहे, अठरा हजार. किती घरामध्ये? एक लाख. देऊळवाडीमध्ये घरं किती आहे? अकरा इथेच वाचतील, बरोबर की नाही? देऊळवाडीतलं सोडला तर शिगवणवाडी आहे, अनेक वाड्या तुमच्या गावामध्ये आहेत. नंतर मग तालुक्यामध्ये जा, जिल्ह्यात जा, मग नंतर आपल्या राज्यात जा आणि मग भारत देशात जा. एका दिवसाला एका घरा एका घरामध्ये दोन हजार, नऊ दिवसात अठरा हजार, म्हणजे अख्ख्या भारत देशाचा नऊ दिवसाचा टर्नओव्हर किती आहे? आणि हा पैसा जातो कुठे? आजची दिन महिला मंडळ माफ करा बरं का, साडी नेसून देवी प्रसन्न होत नाही. महाराज, महाराजांचं प्रमाण आहे, देव कर्णासारखा मित्र असावा. बघा महाराज झालं आणि थोड्याच वेळात बातमी आली, कर्ण सुद्धा गेला. महाराज कर्ण गेला ही बातमी ज्यावेळेस दुर्योधन ऐकली ना, हातातलं शस्त्र खाली टाकलं, गदा खाली टाकली, घोपरं टेकली आणि हात वर करून महाराज कर्ण त्या ठिकाणी दुर्योधन ढसा ढसा रडायला लागला. ज्या लोकांनी विचारलं होतं की बाबा रे तुझे नव्याण्णव भाऊ गेले, भीष्माचार्य शरपंजरी पडले नाही. मग आपला माजी ग्रामपंचायत सदस्य जर मित्र असेल तो आपल्या कामाला येणार आहे का अंतकाळीला? अजिबात नाही. आपला मित्र कधी कामाला येतो माहितीये का? आपल्या मृत्यूची बातमी त्याला समजली की तो कोणाला न सांगता गाडी काढतो आणि आपल्या खेरडीच्या बाजारात जातो, मडकं पांढरे कपडे घेतो आणि आपल्याला एकदाची पोचवायची सोय करतो. कोण? आपला मित्र. लक्षात ठेवा. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, मैत्र केला महाबळी कामा नये अंतकाळी. मित्र सोडा, तुम्ही कोणत्याही व्यक्तीशी नातं जोडा. या जगात आपल्या भारत देशाचे महाराज प्रथम नागरिक कोण? उदाहरण देतोय बरं का, तुमच्याकडे कोणावर जप्ती आलेली नाही, मी उदाहरण देतोय. आणि मग ते मॅनेजर आपल्या गाडीमध्ये बसतात आणि निघतात. आता गावामध्ये तीन चार लोक असे असतात, न्यूजवाल्यांपेक्षा अगोदर त्यांना बातम्या समजतात. अशी लोक प्रत्येक गावामध्ये दोन चार दोन चार असतात. त्यातली एक व्यक्ती धावत आल्यानंतर जप्ती जर लागली ना, तुझं गाव या खेरडी गावा, तुझं नाव या खेरडी गावामध्ये काय होईल? खराब होऊन जाईल. शेवटी बिचारा काय करतो, आमदार साहेबांना फोन करतो. कोण आपल्या खेरडी आपल्या चिपळूण तालुक्याचे आमदार आहे? शेखर निकम सर. वरचा मॅनेजर जर जप्तीला आला तर असा कोणता नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे तो जाताना मला मला सुद्धा द्या, जेणेकरून मी सुद्धा त्याला फोन करेन. महाराज शेखर सर राणे राणे सोडा, मग सांगितलं मोदी साहेबांनी जरी फोन केला तरी सुद्धा ही जप्ती हटू शकत नाही. आता याला प्रमाण तुकाराम महाराज
सोडविना राजा
चोरी करायला जाताना कसं चालायला लागतं? धावत जाऊन चालतं. कसं जायचं? हळूहळू. आता हे मी सांगत नाही बरं का, भगवान श्रीकृष्ण सांगतायत. कोणाला? गोपाळांना. काय सांगतायत? हळूहळू चाला, कोणी कोणाची न. नाही तर तुम्हाला वाटलं असेल महाराज काय चोऱ्या करायला सांगतोय की काय. हा, लक्षात घ्या, शास्त्र सांगतं. हा हा गोपाळ काळ्या काळ्याच्या कीर्तनामध्ये ते ऐकायला मिळतं. शास्त्र सांगतं बाबा रे हळूहळू कुठे चालायचं? रस्त्याने चालताना हळूहळू चाला, डोंगर भागातून चालताना हळूहळू चाला, विद्या कमवताना हळूहळू कमवा, शरीरयष्टी कमवताना हळूहळू कमवा, आणि पैसे म्हणजे संपत्ती कमवताना हळूहळू कमवा. बरोबर की? रस्त्याने चालताना हळूहळू का चालायचं? जर धावत धावत गेला तर तुम्हाला धाप लागण्याची शक्यता आहे, दम लागण्याची शक्यता आहे. डोंगर भागातून जर धावत गेला, असा त्यांनी ठराव केला. खूप सुंदर ठराव, लक्षात ठेवा. म्हणून संपत्ती कमवताना, पैसे कमवताना हळूहळू कमवा. तुम्ही जर महाराज याची टोपी त्याला, त्याची हरामीचे आलेले पैसे, हा पापाचा माल, त्यांनी महाराज संन्यास घेतला.
मुलं बाळा सोडली, संन्यास घेतला आणि महाराज संन्यास घेतल्यानंतर समाधीला बसले. परंतु बाबा मला वया वया तपासले, वही तपासली तर ते महाराज त्या गोल केलं होतं, सांगितलं होतं संन्यास घेतल्यामुळे सदस्य बाकी आम्हाला जिरतील की नाही ह्याची शाश्वती नाही. म्हणून मी बाबांनो माझ्या कीर्तनाचा एकही रुपया मी कधीच सांगत नाही कोणाला. हा, तुम्ही गायक बोलवला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं आहे, म्हणून मी ते पोहोचवण्याचं काम करतोय. तुम्ही काय काय ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी तिवरे गंगेच्या वाडीमध्ये महत्वाचा मुद्दा मी मांडून जातोय. तुम्ही एखाद्याची अडवणूक केलात ना तर तो तुमची अडवणूक केल्याशिवाय राहत नाही, बरोबर की? आता आपल्याकडे एक फॅन निघाले, ते महाराज ठेवायचे. गाव गरीब होतं, परंतु त्यांचा विषय असा होता की पंचवीस वर्षे रौप्य महोत्सव वर्षे आणि हॅलो कोण बोलतोय म्हणजे अमक्या अमक्या गावातून बोलतोय, आम्हाला तुमचं कीर्तन हवे. महाराजांनी बाकीचं काहीच विचारलं नाही, म्हणले पंचवीस.